सिन्नर शहरात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेकांची घरे उद्ध्वस्त झाली आहे. जीवनावश्यक वस्तूंपासून तर संसार उपयोगी वस्तू या पुरात वाहून गेल्या आहे. अशा नागरिकांना सामाजिक, राजकीय विविध संस्थांकडून मदत कार्य देखील पोहोच होत आहे. त्याच मदत कार्यात आता आध्यात्मिक केंद्राने देखील पुढाकार घेत मदत कार्य केले आहे. शनिवार दिनांक 17 सप्टेंबर रोजी शहरातील स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्राच्या वतीने सिन्नरमधील असंख्य गोरगरीब पूरग्रस्तांना जीवनावश्यक वस्तूंचे किट वाटप करण्यात आले आहे. गेल्या 2 आठवड्यांपूर्वी सिन्नर शहरात मुसळधार पावसाने धुमाकूळ घातला होता. पुरात अनेकांचे घरे वाहून गेले, अनेकांना पूरस्थितीचा सामना करावा लागला होता. त्यावेळी सिन्नरकरांच्या मदतीला सिन्नरकरच धावून आले. मदतीचा ओघ सुरू झाला. राजकीय, सामाजिक विविध संस्थांनी मदतीचा हात पुढे करून गोरगरीब पूरग्रस्तांना आवश्यक असलेल्या वस्तूंचे वाटप केले. या मदत कार्यात आता आध्यात्मिक केंद्रांनी देखील पुढाकार घेतला असून अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास व बालसंस्कार आणि युवा प्रबोधन गुरुपीठ त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक अंतर्गत नेहमी विविध सामाजिक उपक्रम राबवत असते. यंदाच्या वर्षी अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झाले. त्यासाठी आदिवासी भागात सेवेकरांच्या सहभागातून महावस्त्रदान सारखे उपक्रम राबविण्यात आले. वृक्ष लागवड संवर्धन हा उपक्रम तर महाराष्ट्रभर राबविण्यात आला. अचानक उद्भवलेल्या सिन्नर शहरातील सरस्वती नदीच्या तीरावरील काही नागरिकांचे प्रपंच उद्ध्वस्त झाले. त्यांना अल्प मदत श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्राकडून व्हावी या उद्देशाने शनिवार दिनांक 17 सप्टेंबर रोजी सेवेकऱ्यांच्या वतीने गरजूंना किराणा माल व धान्य स्वरूपात किटचे वाटप करून परमपूज्य गुरुमाऊली यांनी दिलेली दुःखितांच्या मदतीला धावून जाण्याची शिकवण खऱ्या अर्थाने पूर्ण करण्यात आली. या प्रसंगी सिन्नर येथील श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्रातील सेवेकरी उपस्थित होते. SCN न्यूजसाठी रोहन भावसार.
त्या पद्धतीने आपल्या आपल्या घरामध्ये ना सगळ्यात महत्वाचं जेजुरीचा खंडोबा आपल्या सगळ्यांना माहिती आहे, तुळजापुरीची देवी सर्वांना माहिती आहे. यांची जी सेवा आपल्या हातून व्हायला पाहिजे तर त्या पुरुषांना सकाळी देवपूजा केल्यानंतर त्यांचं दर्शन घेऊन जर गेलं तर आपल्याला आपल्या कामामध्ये अपयश येत नाही, हे या केंद्रात सांगितलं जातं. असे खूप काही कारण आहे. तर जर तुम्ही आरतीला आले ना त्या काही तुम्हाला जेव्हा जेव्हा भेटतील तुम्ही त्यांना आपले प्रश्न मांडा. फार अवघड सेवा नाही, एकदम सोपी सेवा आहे. माणसाचं जीवन कसं उंचवायचं, एक रुपया खर्च न करता आपल्या घरामध्ये कसा विधी करायचा, कोणत्या देवाचा विधी करायचा, याला एक रुपया सुद्धा लागत नाही. मग खर्च न करता जर आपल्याला सांगितलं करायला तर आपण सर्व करायला तयार आहोत, बरोबर आहे की नाही? तर हेच या केंद्रामध्ये सांगितलं जातं, वेगळं काही नाही. आपल्याला जीवन सुखकर कसं चालवायचं हे या केंद्रामध्ये सांगितलं जातं. याच्यासाठी तुम्हाला इथं आरतीला 3 टाइम आरत्या होतात बघा, तुमच्या शेजारी केंद्र आहे अगदी, जास्त लांब जायची गरज नाही आणि सगळ्यात सोपा मार्ग आहे हा.
जीवन कसं जगायचं याच्यावरती सर्व मार्गदर्शन असतं. तुम्ही कोणत्याही सेवेकऱ्याला कोणताही प्रश्न विचारा, तुम्हाला त्याचं उत्तर नक्की देऊ. तिथे बसलेल्यापैकी तुम्ही कोणालाही जर जाऊन भेटले, बाबा आम्हाला असा असा प्रॉब्लेम आहे तर काय केलं पाहिजे आम्ही, तर अशा अशा पद्धतीने आपण तुम्ही कोणत्याही माणसाला जरी येऊन भेटला ना तरी तुम्हाला त्याचं उत्तर नक्कीच भेटेल. एवढा अनुभव या सेवेकऱ्यांना आलेला आहे. आता आपण जरा वेळेला थोडंसं मर्यादा आहे, बोलण्यासारखं खूप काही आहे, परंतु पुन्हा जर वेळ भेटला असाल तर तुम्हाला याची सविस्तर माहिती सांगेल. झालेली सेवा महाराज माऊलींच्या समर्पित करतो. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर या पीठाचे पीठाधीश आदरणीय गुरुमाऊली परमपूज्य अण्णासाहेब मोरे यांच्या प्रेरणेने संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे भारतात आणि विदेशातही अनेक स्वामी समर्थ सेवा केंद्र सुरू आहेत. या पीठाचे पीठाधीश गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे हे अखिल मानवजातीच्या कल्याणासाठी अविरत कार्य करत आहेत आणि वेळोवेळी देशावरती या विश्वामध्ये काही समस्या निर्माण झाल्या तर त्याचं निराकरण करण्याचं काम देखील या मार्गामार्फत केलं जातं. वेगवेगळ्या आपत्तींना सामोरं जात असताना गुरुमाऊली सेवेकऱ्यांमार्फत न भूतो न भविष्यती अशी कामं करून घेत असतात आणि त्याचाच एक भाग म्हणून या वर्षी या संपूर्ण गुरुपीठावरती आदिवासी भागामध्ये वस्त्रदान वाटप झालेलं आहे. त्याचप्रमाणे हे 1.25 कोटी वृक्षांची लागवड आणि संवर्धन हा उपक्रम देखील हाती घेण्यात आलेला होता आणि अचानक या पावसाची जी आपत्ती कोसळली यामध्ये अनेक ठिकाणी पूर आले. पूर आल्यामुळं अनेकांचं जनजीवन विस्कळीत झालं, वित्तहानी झाली, काही ठिकाणी जीवितहानी झाली आणि त्याचाच एक भाग म्हणून सिन्नरच्या केंद्रामध्ये सेवेकरी परिवाराने या मार्गामार्फत अल्पशी भेट धान्य स्वरूपात, वस्तू स्वरूपात या पूरग्रस्तांना देण्याचं ठरवलं आणि त्याचा तो वाटप करण्याचा दिवस उगवला. या सिन्नर तालुक्यातील या केंद्रामार्फत भैरवनाथ उद्यानामध्ये असलेल्या या केंद्रामार्फत सेवेकऱ्यांनी सहभाग एकत्र करून या लोकांना, पूरग्रस्त लोकांना या ठिकाणी मदत दिलेली आहे. या ठिकाणी आम्हाला कोणाचाही वैयक्तिक नामोल्लेख करायचा नाही. सर्व कार्य हे गुरुमाऊलींच्या आदेशाने आणि आशीर्वादाने सुरू असतं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी, माऊलींच्या चरणी अर्पण करतो आणि या लोकांना या आपत्तीमधून बाहेर येण्यासाठी महाराज माऊली बळ देवोत, सामर्थ्य देवोत, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. ओ महेश्वरा साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय. भैरवनाथ महाराज की जय.